सुरुवातीला कॅलिफोर्नियामधील बातमी आहे. सॅन फ्रान्सिस्कोच्या Ashland परिसरामध्ये भीषण गॅसस्फोट झाला. यात 4 घरं पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहेत, 6 लोक जखमी झाले. ही दुर्घटना रस्त्याच्या दुरुस्ती दरम्यान झालेली आहे. रस्ता रुंद करण्याच्या आणि बाईक लेन बनवणाऱ्या लेवलिंग मशीननं चुकून जमिनीखालील उच्च दाबाची गॅस पाईपलाईन तोडली, त्यामुळे हा अपघात घडला. ऑस्ट्रेलियात विमानातून उडी मारताना स्काय ड्रायव्हरचे पॅराशूट अचानक उघडले आणि ते विमानाच्या पंखात अडकले. त्यामुळे तो 15,000 फूट उंचीवर हवेत लटकत राहिला. पंखात पॅराशूट अडकल्यामुळे विमानाचा वेग देखील अचानक मंदावला. अडकलेल्या पॅराशूटर्सनं सर्व 11 दोऱ्या कापल्या. त्यानंतर त्याचं मुख्य पॅराशूट उघडून यशस्वी लँडिंग केलं. या घटनेत त्याला किरकोळ दुखापत झाली. इंडोनेशियाची राजधानी जकार्ता येथे एका 7 मजली इमारतीला भीषण आग लागली. या दुर्घटनेत आतापर्यंत 20 जणांचा मृत्यू झालाय. यात 5 पुरुष आणि 15 महिलांचा समावेश आहे. काहींचा मृत्यू हा गुदमरल्यानं झाला आहे. इमारतीत अडकलेल्या लोकांना बाहेर काढण्यात आलंय. ही इमारत टेरा ड्रोन इंडोनेशियाची कार्यालय आहे. ही कंपनी ड्रोन सर्वेक्षण सेवा पुरवते.